मी त्याच दिवशी सीपीला सांगितलं आणि म्हणलं रोजच्या रोज रिपोर्टिंग आलं पाहिजे, अजिबात एक देखील मायचा लाल त्याच्यातनं सुटता कामा नये. आज मी जाहीर करून टाकतो, तो तर माझा पदाधिकारी नाही, परंतु सभासद असेल तर त्याला आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं मी हकालपट्टी केलेली आहे. असली नालायक माणसं माझ्या पक्षात नको, काय गरज नाही. गरीबाच्या दारात धागा जाईल पण असल्यांच्या भडव्यांच्या दारात जाणार नाही. आता एखाद्या लग्नाला मी गेलो, समजा दयाच्या घरातल्या लग्नाला गेलो आणि त्यांनी नंतर तिथल्या सुनेला त्याच्या काही काही वेडवाकडे केलं तर अजित पवारचा काय संबंध आहे? अजित पवारनी दयाला सांगितलं का असं कर म्हणून, मला तर काही कळलंच. मी घडल्या घडल्या सिटी पिंपरी चिंचवडला विचारा, त्याला म्हणलं कुणी का असेना.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे rajendra hagawane यांची सून वैष्णवी शशांक हगवणे वय वर्षे 23 हिने गळफास घेऊन आत्महत्या केली. वैष्णवीच्या हत्येनंतर सासरे rajendra hagawane फरार झाले आहेत. त्यांच्या विरोधात हुंड्यासाठी मानसिक शारीरिक छळ करून क्रूर वागणूक दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शवविच्छेदन अहवालात वैष्णवीचा मृत्यू गळा आवळल्यामुळे झाला असल्याचं स्पष्ट करण्यात आले आहे. सुनेच्या संशयास्पद मृत्यूनंतर तिचा सासरा rajendra hagawane याने मुलाला घेऊन पलायन केले आहे.